नाशिकच्या तपोवनामधील अठराशे झाडांची कत्तल होणार आहे. यासाठी आता नाशिककरांसोबतच सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील तपोवनात भेट दिली आहे. यावेळी त्यांनी कत्तल होणाऱ्या झाडांची पाहणी केली. यावेळी उपस्थित वृक्षप्रेमी संघटनांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रत्येक वृक्षावर एक बॅनर लावत वृक्षतोडीचा निषेध केलाय. चिमुकल्यांनीही वृक्षाला मिठी मारत आम्हाला माराल तर तुम्ही मराल अशा आशयाच्या बॅनरकडे लक्ष केंद्रित केलंय. यावेळी सिने अभिनेते तथा देवराई फाउंडेशनचे अध्यक्ष सयाजी शिंदे यांनी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी होणाऱ्या वृक्षतोडीचा निषेध केलाय.
नाशिककरांचा जो तपोवन वाचवण्यासाठी जो लढा उभा केलाय त्यांनी, झाडं वाचवण्यासाठी जो मनस्थिती दाखवली, सगळ्या संस्थांच्या वाचवणाऱ्या सगळ्या लोकांच्या बाजूने मी पूर्णपणे आहे. त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्रातल्या सह्याद्री देवराईच्या आमचे जेवढे पण महाराष्ट्रातले सगळे लोक आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे.
तपोवन वाचवा, नाशिक वाचवा, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा.
साधू आले गेले मेले त्यांनी माझा काय अभ्यास नाही, पण झाडं गेली तर मात्र फार नाशिककरांचं नुकसान होईल. त्यामुळे मी झाडांच्या बाजूला आहे, तुमच्या बाजूला आहे. इथलं एकही झाड तुटता कामा नये. मी जो काही अभ्यास केला, जो काही वाचलं ऐकलं, त्याच्यावर मला लक्षात असं आलं की इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि ही सगळी झाडं वाचली पाहिजेत. आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्यांना आपली कशी म्हणायची? त्यामुळे शासन आपलं आहे का इंग्रजांचं राज्य आहे? तर आपल्याला जोरात नाही, झुडपाची, झाडाची आणि झाडांच्या वयाची व्याख्याच अजून माहिती नाही आहे. ही व्याख्या करणं अजून आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जमलेलंच नाही. भारतात जमलं की नाही मला माहिती नाही, पण आपल्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष वड हा आपल्या देशात फक्त भारत सरकारनेच जास्त तोडलाय. याचं दुर्दैव हे आहे, ही सगळी झाडं जी सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात, मोठी पानं असतात ती जास्त कार्बन डायऑक्साईड घेतात आणि जास्त ऑक्सिजन देतात. तर वडाचं झाड हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे वडाचं झाड याच्यावर पाचशे सहाशे प्रकारच्या प्रजाती जगतात. आता अशी झाडं तोडली आणि हे शासनाने जरा चुकी केली, चुकून त्याच्यावरती फुल्या मारल्या, माफ नाही. तुम्ही आम्ही ही जरा छोटी छोटी झाडं काढतोय, माफ नाही. झाडाला आणि काशीत कुणी लावलं काय, ग्लेरिसिडिया कुणी लावला काय आणि सुबाबळ कुणी लावली काय, ही यांचीच पाप आहेत. आता यांची म्हणजे ही आपलीच माणसं आहेत ना, पण आपल्याच भावाला किंवा ह्याला झाडाच्या बाबतीत माफ नाही कोणीही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथं जिथं म्हणून झाड तुटलं जाईल त्या सगळ्यांना मी सांगतो की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपला आईबाप आहे. आता आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का?
त्यामुळं कोणालाही माफ नाही, कुठे झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ती तीस पस्तीस वर्षाचं हे केलंय. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझी तुमची काही वैयक्तिक दुश्मन नाही आणि दुश्मनी आली तरी मला काही फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत मी माघार घ्यायला तयार आहे. मुद्दा असा आहे की झाडाच्या तुटताना बाबतीत तुम्ही असं विधान नका करू. इथं जे ऑर्डर काढली चौदा नोव्हेंबरला, जिथं तीस पस्तीस वर्षाचं ॲग्रीमेंट तुम्ही इथं टेंडर काढले ते द्यायला नाही तर कुठला साधुग्रामन कुठला काय म्हणतात त्याला, नाही नाही ते दर बारा वर्षांनी होतं ते कुंभमेळा. आता कुंभमेळ्याचं आपल्याला माहीतच नाही हो, पण मला माहीत आहे जगात कुठलाही सेलिब्रिटी नाही. जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्नपाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे नाशिककरांनो, मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमच्या माणूस म्हणून तुमच्या बाजूने आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूने राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील तरी ती वाईटच आहे, त्यांना आपण जगू देणार नाही आणि झाड तर मरू देणार नाही. एवढंच ह्या
नाशिककरांचा एक प्रश्न आहे, प्रशासन म्हणतं की
आणि चांगली माणसं ही साधू संत असतात. एका जागेत दहा माणसाची गरज असताना हजार माणसं आली तर ते साधू संत नाहीत, ती माणसंच नाहीत मुळात. तर अशा माणसांनी इथं येऊन नाशिकची वाट लावू नये. आणि नाशिकाच्या जे मला नाशिककरांना पूर्ण आव्हान आहे की आता जे लोक आले त्याच्या सगळ्या नाशिककरांनी आलं पाहिजे. इथं गवताची काडी पण उचलून देता कामा नये. हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे, हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, हा तुकोबा महाराजांचा अपमान आहे, तुकारामांचा अपमान आहे. तर ह्या सगळ्यांनी जे सांगितले तेवढंच आपण पुढे घेऊन जातोय. आम्हाला फसवू नका, आम्ही तसं फसणार नाही आणि तुम्हाला फसवू देणार नाही, एवढंच नाशिककरांना माझी विनंती आहे. तुम्ही राहा. महाराष्ट्रातल्या सह्याद्री देवराच्या वतीनं मी सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या पर्यावरण प्रेमीच्या वतीनं सांगतो की इथलं एकही झाड तुम्ही तुटू देऊ नका. आम्हाला कधी पण बोलवा, आम्ही रात्री बेरात्री कधी पण यायला तयार आहोत.
काय प्रश्न?
धन्यवाद.
एक विनंती होती, आपण वैयक्तिक स्वतः मुख्यमंत्री महोदय.
नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभ पर्वासाठी तपोवनातील काही वृक्षांची कत्तल होणार आहे. मात्र या वृक्षतोडीचा नाशिककरांसह वृक्षप्रेमी संघटना तसेच विविध स्तरातून निषेध केला जातोय. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधू महंतांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्या, नाशिकमधील वृक्षतोड थांबवा, यासाठी आता विविध स्तरातून निषेध आंदोलनं केली जात आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.